नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एसटीच्या फेऱ्या रद्द, आंध्र प्रदेशातून येणाऱ्या रेल्वेही कॅन्सल, ही एक्सप्रेस मार्ग बदलून धावेल. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा आजपासून राज्यव्यापी संप आहे. एसटी महामंडळाच्या विविध मागण्यांबाबत मुख्यमंत्री स्तरावर बैठका होऊन देखील कोणताही तोडगा निघाला नसल्याने ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर आज 30 सप्टेंबरपासून एसटी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. हिंगोली जवळच्या आणि लांब पल्ल्याच्या सर्व बस फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. हिंगोली आगारामधून आज सकाळपासून एकही बस बाहेर निघालेली नसून 420 बस फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. हिंगोली आवारात एकूण 120 चालक आणि 125 वाहक कर्तव्यावर आहेत. तर या सर्व कर्मचाऱ्यांनी आज बंद पुकारलाय. त्यामुळे बस स्थानकावर मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी बसची वाट पाहत आहेत. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे काही रेल्वे गाड्या बंद करण्यात आल्या, तर काही रेल्वे गाड्या मार्ग बदलून धावणार आहेत. दिनांक 3 सप्टेंबर रोजी नांदेड येथून सुटणारी गाडी क्रमांक 20810 नांदेड सबलपूर एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. दिनांक 3 आणि 5 सप्टेंबर रोजी साईनगर शिर्डी येथून सुटणारी गाडी क्रमांक 17205 साईनगर शिर्डी काकीनाडा एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. दिनांक 4 सप्टेंबर काकीनाडा येथून सुटणारी गाडी क्रमांक 17206 काकीनाडा साईनगर शिर्डी एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. दिनांक 3 सप्टेंबर रोजी नगरसोल येथून सुटणारी गाडी क्रमांक 12788 नगरसोल नरसापूर एक्सप्रेस मार्ग बदलून धावेल. ही गाडी काझीपेठ आणि विजयवाडा या स्थानकावर थांबणार नाही.